ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? तर गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असला की त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. तर हा गुरुपुष्यामृत योग येत आहे 21 नोव्हेंबर 2024 रोजी. पुष्य म्हणजे काय? तर पोषण करणारा, शक्ती देणारा. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तीक्ष्ण म्हणजेच मंगलदायी, मांगलिक असं म्हटलं जातं. गुरु ही नक्षत्राची देवता असून गुरुचे सर्व शुभधर्म पुष्य नक्षत्रात वृद्धिंगत होतात. म्हणूनच गुरुपुष्यामृत योग हा अमृत सिद्धी योग मानला जातो. या गुरुपुष्यामृत योगावर मौल्यवान वस्तू खरेदी करणं, कोणत्याही शुभ कार्यास प्रारंभ करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की या गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही कार्यास प्रारंभ केलास तर त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा केली जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी या दिवशी अनेक उपाय, सेवा, तोटके केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. एका झाडाचं पान घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचा एक साधा सोपा परंतु प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा, संकट असतात आणि ती दूर करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो, काही उपाय करत असतो, सेवा करत असतो. परंतु हे उपाय सेवा करत असताना जर आपण काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर या गुरुपुष्यामृत योगावर या विशिष्ट तिथीला करायचा आहे, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभेल आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्यावरची सर्व संकटं दूर होतील. आता आपल्याला ज्या पानाचा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे, तर ते पान आहे औदुंबराचं. उंबराच्या झाडाच्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे. औदुंबरामध्ये भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, दत्तगुरू वास करत असतात आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला या पानाचा उपाय करायचा आहे, जेणेकरून या तिन्ही देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. साक्षात दत्त निवास असलेला हा पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तगुरूंनी साधना केली. या औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या झाडाला सदैव फळं येतील. त्याचबरोबर या औदुंबर वृक्षाचे जो कोणी पूजन करेल, भक्तिभावाने या झाडाची सेवा करेल तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, त्याच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतील. या औदुंबर वृक्षाचे नुसते दर्शन केल्यानं देखील उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची आपली पापं नष्ट होतील.
इच्छित फलप्राप्ती होईल. या औदुंबराच्या झाडाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवू घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं देखील आपल्याला फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आपण या औदुंबराच्या झाडाच्या पानाचा उपाय करायचा आहे. औदुंबराच्या झाडाला मंद गतीनं प्रदक्षिणा केल्यानं आपल्याला पुण्य प्राप्त होतं आणि आपल्यावरची सर्व संकटं दूर होतात. त्याचबरोबर या औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यानं काही आजार देखील दूर होतात. असं म्हणतात की औदुंबराखाली जर पाणी ठेवून त्या पाण्यानं स्नान केलं तर भागीरथी नदीत स्नान केल्याचं पुण्य आपल्याला लाभतं. या औदुंबराची सेवा केल्यानं धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं. याबद्दल एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. तर अशा या अत्यंत पवित्र असणाऱ्या औदुंबर वृक्षाच्या पानाचा उपाय आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. तर त्यासाठी सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, काळे तीळ टाकायचे आहे, गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होईल. आता हा उपाय कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. आणि आता मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या, तर संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला देवपूजा करण्या अगोदर या औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. जाताना पूजेचं सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. एक तांब्यावर पाणी घेऊन जायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर देशी गाईच्या तुपाचा दिवा या झाडाच्या खाली तुम्हाला झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचं आहे. या झाडाची विधिवत पूजा करून आपल्याला हे जे पाणी नेलेलं आहे तर ते पाणी या झाडाला अर्पण करायचं आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, धूपदीप दाखवायचा आहे आणि या पाण्यातील थोडंसं पाणी वाचून तुम्हाला घरी येताना घेऊन यायचं आहे. त्यानंतर या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि दत्तगुरूंचं या ठिकाणी बसून तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीला, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की मी या कल्पवृक्षाचे एक पान तोडून घरी घेऊन जात आहे, मला एक सेवा करायची आहे, तर ती सेवा माझी पूर्णत्वास जाऊ द्या आणि माझ्यावरची, माझ्या कुटुंबावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होऊन तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ द्या. जी काही मनामध्ये इच्छा मनोकामना असेल तर ती या औदुंबर वृक्षाला तुम्हाला मनापासून बोलून दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला या औदुंबर वृक्षाचं एक मोठ्या आकाराचं पान तोडून घ्यायचं आहे. पान तोडून घेत असताना ते फाटलेलं तुटलेलं नसावं आणि ते देठासकटच आपल्याला पान तोडून घ्यायचं आहे. हे पान घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. सर्वप्रथम आपण जे पाणी घेतलेलं होतं, जे औदुंबराला घालून राहिलेलं पाणी, तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर हा जो उपाय आहे पाण्याचा, तर तो तुम्ही दर गुरुवारी केला तरी देखील चालेल आणि दररोज जरी तुम्ही हळदीचं पाणी तुमच्या घरामध्ये शिंपडलं तरी चालेल. हळदीचं पाणी घरामध्ये शिंपडल्यानं कोणतेही आजार देखील होत नाहीत किंवा घरामध्ये कोणतीही नकारात्मकता देखील पसरत नाही. त्यानंतर हे पान आणल्यानंतर देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि हे पान घेऊन मग आपल्याला माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे.
बसत असताना एका प्लेटमध्ये तुम्हाला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. माता लक्ष्मीचा कोणताही उपाय सेवा करत असताना किंवा कोणतेही इतर उपाय करत असताना आपण उपायासाठी ज्या वस्तू घेत असतो तर त्या अखंडच वस्तू घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे पान ठेवून तुम्हाला स्वच्छ धुवायचं. त्यानंतर हे जे पान आहे तर त्यावरती तुम्हाला मी जे काही शब्द सांगणार आहे तर ती लिहायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. माचीसची काडी घेऊ शकता किंवा इतर कोणतीही काडी घेतली तरी चालेल, किंवा तुम्ही ज्या वेळेला उंबराच्या झाडाचं हे पान घेऊन येणार असाल तर त्यावेळेलाच उंबराच्या झाडाचं एक काडी देखील तुम्ही घरी घेऊन यायचं आहे. परंतु ती जर तुम्ही आणली नसेल तर इतर काडीनं तुम्ही लिहू शकता. आता लिहित असताना जर नोकरी संबंधित जर अडचणी असतील तर फक्त नोकरी लिहा, शिक्षणासंबंधित जर अडचणी असतील तर शिक्षण लिहा, अपत्यप्राप्ती होत नसेल तर अपत्यप्राप्ती लिहू शकता, पैसा टिकत नसेल, दारिद्र्य असेल तर दारिद्र्य लिहा, आजारपण लिहा किंवा इतर कोणतीही अडचण असेल, विघ्न असेल तर ते तुम्हाला एका शब्दामध्ये या पानावरती लिहायचं आहे. लग्न ठरत नसेल तर लग्न लिहा किंवा इतर कोणतीही तुमच्या मनामध्ये जी इच्छा मनोकामना असेल तर ती लिहायची आहे. आणि त्यानंतर या पानाच्या मागच्या बाजूला तुम्हाला कुंकवानं या स्वस्तिक काढायचं आहे. तुमच्या कितीही इच्छा मनोकामना असतील तर त्या सर्व तुम्हाला या पानावरती एका एका अक्षरामध्ये, एका एका शब्दामध्ये लिहून ठेवायचे आहेत. त्यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊनच माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जरी पठण होत नसेल, श्रवण होत नसेल तरी माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे 108 वेळा. भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्यावरची जी ही संकटं तुम्ही लिहिलेली आहेत तर ती दूर करण्यासाठी या देवी देवतांना प्रार्थना करायची आहे, मनापासून आणि श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. आणि हे पान तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा तुम्हाला या पानाची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. पुन्हा तुमच्या कुटुंबावरील विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी, इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे आणि या दिवशी आपल्याला सकाळी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि आपण हे जे पान ठेवलेलं आहे तर ते पान उचलून आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक अखंड वेलची, कुठे तुटलेली, खराब झालेली, किडलेली अशी वेलची नसावी. त्यानंतर ही वेलची या पानामध्ये तुम्हाला गुंडाळायची आहे आणि त्यावरती तुम्हाला एक अखंड लवंग घ्यायची आहे आणि ती लवंग तुम्हाला या पानामध्ये खवायची आहे, म्हणजेच दाबून ठेवायची आहे. आणि एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, ते देखील नवीनच वस्त्र असावं आणि त्यामध्ये आपल्याला ही पोटली तयार करायची आहे. म्हणजेच हे पान, ही लवंग आणि ही जी आपण घेतलेली वेलची आहे तर ते ठेवून पोटली तयार करायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला या औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे, वृक्षाखाली जायचं आहे आणि तिथं जाऊन पुन्हा तुम्हाला या झाडाची विधिवत पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण गुरुवारी या झाडाची पूजा केलेली आहे त्याचप्रमाणे शुक्रवारी देखील या झाडाची पूजा करायची आहे. शुक्रवारी ही माता लक्ष्मीचा वार आहे आणि या औदुंबर वृक्षामध्ये माता लक्ष्मी देखील वास करत असते, त्याच्यामुळे तिथं पूजा करायची आहे, 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पुन्हा एकदा इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण जे या उंबराच्या झाडाच्या पानाची जी पोटली तयार केलेली आहे तर ती पोटली मग तुम्ही या झाडाच्या कोणत्याही ढाळीला किंवा एखाद्या फांदीला तुम्ही बांधायची आहे. आता हा उपाय करत असताना फक्त गुरुपुष्यामृत योगावर करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्यांना तुम्ही करू शकता. दर गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. जर तुम्ही पहिल्या उपायात जरी तुमचं सर्व इच्छा पूर्ण झाल्या तरी अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला जरी अडचण येत असतील तरी देखील तुम्ही दर गुरुवारी हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, फक्त एक पान तोडून आणायचं आहे, इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी लिहायचे आहेत, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, भगवान श्री विष्णूंना, दत्तगुरूंना आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ह्या पानाची पोटली तयार करून आपल्याला या उंबराच्या झाडाला नेऊन बांधायचे आहे. अशी ही सेवा तुम्हाला दर गुरुवारी करायची आहे, जेणेकरून भगवान श्री विष्णू, दत्तगुरू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि सर्व विघ्न संकट बाधा दूर होण्यास देखील मदत होईल. फक्त कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी. त्याचबरोबर नुसती सेवा करून चालणार नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर काही तुमच्या अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.